किचन वेईंग स्केलवरती ना मी पंधरा ग्रॅमच्या पोळ्या लाटून घेतल्या, म्हणजे कणिक पंधरा पंधरा ग्रॅमची आणि गूळ पण पंधरा ग्रॅमचा पूर्ण गुळाच्या पोळीचा, तो त्याच्या असा मध्ये घालायचा आणि मग तांदूळाची पिठी लावून त्या पोळ्या लाटायच्या. आणि मीडियम नाही, चक्क कणकेची पोळी असल्यामुळे मोठ्या गॅसवरती त्या व्यवस्थित दोन्ही बाजूनी भाजून घ्यायच्या. आता या मी केल्या होत्या पोळ्या काल, तर त्याचं काय झालं माहिती आहे का की त्या दिसायलाच बऱ्या दिसल्या, पण तरी त्या अशा उघडल्या की त्याच्यामध्ये गूळ पातळ होत होता. चार नैवेद्याच्या वाट्या जर आपण किसलेला गूळ घेतला, नेहमी गूळ किसूनच घ्यायचा, तर दोन वाट्या डाळीचं पीठ आणि दोन वाट्या गावरान तीळ घ्यायचे. तीळ तडतड उडूस्तोवर भाजायचे म्हणजे पॅनमध्ये, आणि डाळीचं पीठ फक्त एक टीस्पून तेल घालून चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आणि ते याच्यात मिक्स करायचं. नंतर थोडं चिमूटभर म्हणजे एक टीस्पून वेलची पूड, नंतर पाहिजे तर सुंठ आणि जायफळ पण थोडंसं घालायचं, ते चांगलं मिक्स करायचं आणि मग ते मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायचं. कणिकसुद्धा चांगली, आता सगळं मिळून आठ वाट्या होतात म्हणून आठ वाट्या कणिक घेतली आहे, तर जवळजवळ याला दोन टे टेबलस्पून पाणी ते तो हे घातलं आहे तेल आणि चिमूटभर मीठ, किंवा ॲक्च्युअल प्रमाण असं आहे की एक स्टीलची वाटी असते ना मध्यम आमटीची, त्याला एक टेबलस्पून तेल गरम कडकडीत आणि एक चिमूटभर मीठ, त्याचा गोळा करायचा, दहा मिनटं झाकून ठेवायचा आणि मगच त्याच्या पोळ्या लाटायच्या. आणि पोळ्या चांगल्या मोठ्या गॅसवर करायच्या. आणि फक्त मी दोन टीप एका दुसऱ्या चॅनलवरनं घेतल्या आहेत, ते म्हणजे गूळ जेव्हा आपण मिक्सरमधनं आधी म्हणजे हे हे पूड तीळ असतात ते बारीक करून घ्यायचे, मग डाळीचं पीठ पण एकदा मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं, मग त्याच्यात गूळ घालायचा, चांगला कुस्करायचा, कुस्करल्यावरती वेलदोडे, जायफळ ही आणि सुंठ, ज्यातलं जे जे हवं ते घालायचं, पण वेलदोड्याची पूड घालायचीच, जायफळ आणि सुंठ ऑप्शनल आहे. चांगलं एकजीव झालं ना की ते एकदा मिक्सरमधनं काढून घ्यायचं. तुम्ही अशा गुळाच्या पोळ्या पावडरच्या म्हणजे पावडर गूळ मिळतो ना पोरवाल कंपनीचा किंवा लाकडी घाणाचा किंवा दुसरा कुठलाही ऑर्गॅनिक गूळ, तो पण घेऊ शकता. रेसिपी हीच फॉलो करा. गूळ जेव्हा पातळ होतो तेव्हा त्याच्यात डाळीचं पीठ आणि हे घालायचं, पण एक साधारण प्रमाण लक्षात ठेवा की जितका गूळ असतो ना तेवढं ते दोन्ही मिळून झालं पाहिजे. काय तर तीळ आणि डाळीचं पीठ. हे बघा मी चांगलं मळून घेतलं आहे, पण तरी तेवढं इनफ नाही होत, ते एकदा मिक्सरमधनं काढावं लागतं. तर दुसऱ्या चॅनलवरनं मी टीप हे घेतली की या गुळामध्ये एक टीस्पून मी पाणी घातलं मिक्सरमध्ये करताना, आणि कणिक तर मला भिजवायला येतच होती आणि मी आधी पण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे, पण मी नेहमी पावडर गूळ असली की घ्यायचे, असा ओला गूळ असला की नाही घ्यायचे. पण मला वाटतं परफेक्ट गुळाच्या पोळ्या होण्यासाठी ना तुम्हाला ते मिक्सरमधनं काढावंच लागतं, आणि जेवढा गूळ आणि तीळ तेवढंच ते टोटल, जेवढं गूळ आणि डाळीचं पीठ, ज सॉरी जेवढं डाळीचं पीठ आणि तीळ तेवढाच गूळ असला पाहिजे.
तसं असेल ना, हे बघा किती मळावं लागतंय बघा. खूप सोपी आहे गुळाची पोळी करायला, फक्त योग्य रेसिपी मिळाली पाहिजे आणि ती रेसिपी मी तुम्हाला अगदी परफेक्ट देते. आज मी काय केलं, वीस वीस ग्रॅमच्या गुळाच्या पोळ्या केल्या, म्हणजे क वीस ग्रॅमची एक एक लाटी घेतली आणि गूळ पण वीस ग्रॅमचा घेतला. मी मेजरिंग स्केलवर का घेते माहिती आहे का, कारण मग एका साईजच्या पोळ्या होतात. मला असं अंदाजाने थोड्या कमी जास्त होतात, तर मला असं वाटतं की नवीन नवीन शिकणार शिकताना तरी घ्यावं. हे वेइंग स्केल ॲमेझॉनवरती किचन वेइंग स्केल मिळून तीनशे रुपयाला मिळतं. तर तसं मी घेतलं आणि छान ते पिठी तांदूळाची लावायची आणि प्रत्येक पोळी ही वेगळ्या प्लेटमध्ये गार करायची किंवा प्रत्येक पोळी ही वेगळ्या ठिकाणी गार करायची आणि गार झाली की डब्यात भरायची आणि त्यावरती घट्ट तूप लावतात. आता कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण असं करत असताना गूळ बाहेर येतो, मग चक्क ती पाकळ्या दोन उघडायच्या आणि तो गूळ आत ढकलायचा आणि ते तोंड बंद करायचं, म्हणजे एंडला बंद झालं पाहिजे. आणि तांदूळाच्या पिठीवर सरसर सरते ती, म्हणजे हलते पोळी, म्हणून तशी करायची. आणि दुसरं म्हणजे अगदी पातळ लाटायची आणि छान मोठ्या गॅसवर मस्त भाजायची, काही प्रॉब्लेम येत नाही. मी काय केलं, आधी पाच सहा पोळ्या करून घेतल्या आणि मगच त्या भाजल्या, कारण एक एक करत भाजायची म्हणलं ना तर भाजण्याकडे दुर्लक्ष होतं. हे असं थोडं थोडं हलवलं, थोडं थोडं करत राहिले. मग एकदा असं झाल्यावर, पण मी जी लिंक दिली आहे ना ती पण बघा, मला ती आवडलेली परफेक्ट रेसिपी आहे, पण मी शिकली आहे तिथून. शिकली नाही म्हणजे मला येतच होती, फक्त मी तिथे काही छोट्याशा ट्रिक्स वाचल्या. पण माझी आता मला वाटते की आता या पोळ्या छान झालेल्या आहेत आणि पुढे तुम्ही त्याचं मी दाखवलं. हां, प्रत्येक वेळेला ना तवा पुसून घ्यावाच लागतो, तेही मला माहितीच होतं. एकदा वीस वीस ग्रॅमच्या पोळ्या तुम्हाला जमायला लागल्या ना की मग तुम्ही मोठ्या मोठ्या अजून तीस तीस ग्रॅमच्या पण पोळ्या करू शकता. आणि तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ बघू शकता की सारण कसं तयार करायचं, सगळे डिटेलमध्ये व्हिडिओज दिलेले आहेत, त्याच्या पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आत्ता मी तुम्हाला फक्त दाखवलं की अगदी परफेक्ट पोळी करायची असेल कणकेपासनं तर, आणि जर ती आतनं पागळत असेल तर कसं त्याच्यात थोडंसं डाळीच्या पिठाचं आणि तिळाचं प्रमाण वाढवावं लागतं आणि तशी पोळी सुंदर केली जाते. वरनं ती छान भाजली गेली पाहिजे आणि शक्यतो कणकेच्याच पोळ्या खायची आणि करायची सवय लावा. किती छान दिसतात बघा मस्त भाजलेल्या गुळाच्या पोळ्या, आणि त्याच्यावरती नेहमी घट्ट तूपच खायचं असतं. एकावर एक इथे मी भरपूर पोळ्या करून पाच सहा पोळ्या तरी करून तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि ते सगळ्या खायला छान लागत आहेत. तर ही ला रेसिपी आवडली असेल तर जरूर सबस्क्राईब करा.